नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Coastal रोडला काँग्रेसचा विरोध, घरोघरी जाऊन स्वाक्षरी मोहीम घेणार. आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पार्श्वभूमीवर दळणवळण सक्षम करण्याच्या उद्देशाने सिडकोनी प्रस्तावित केलेल्या बेलापूर खारघर कोस्टल रोडला काँग्रेसने विरोध केला असून हा रोड होऊ नये यासाठी जनतेच्या घराघरात जाऊन स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. कोस्टल रोडमुळे असंख्य झाडांची कत्तल केली जाणार आहे. हे होऊ नये, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी काँग्रेस रस्त्यावर उतरणार असल्याचे काँग्रेसच्या नेत्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे सरचिटणीस व प्रवक्ते सय्यद नासिर हुसेन, प्रवक्ते रामचंद्र दळवी, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनिल कौशिक, कामगार नेते व नवी मुंबई प्रवक्ते रवींद्र सावंत उपस्थित होते.
कोस्टल रोडचा विषय त्यांनी काढला, एवढा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेला आहे, त्यांना तुम्ही उद्ध्वस्त करणार म्हणून सांगतो. आम्ही विषय थोडा कमी मांडले आज. एक विषय घेतला कोस्टल रोडचा, का विषयांतर होऊ नये म्हणून. म्हणून आम्ही काय बोलतो की मागचे चार महिन्यापासून काँग्रेस पक्ष घरोघरी सही मोहीम चालू केली पेटिशनसाठी की तुम्ही घर खरेदी करताना, विक्री करताना जो पैसे वसूल करतात ते इलिगल आहे. कारण नाईन्टीन एटी नाईनला एक प्रस्ताव आणला, अल्प दरात जो भूखंड विकला त्याच्याकडे पैसे वसूल करणार आणि ते वसूल आम्ही डेव्हलपमेंट लावणार आहे. पण त्यांनी तो चुकीचा केला, कारण नाईन्टी टूला महापालिका आली, पंच्याण्णव साली बोडी आली, डेव्हलपमेंट झाला नाही, असे पैसे आले म्हणून ते कोस्टल रोड बांधा, जेटी बांधा, नियोजन नाही. आणि त्या नियोजनाविरोधात ओनली कोस्टल रोड विषय नाही आज, बाकी विषय आम्ही नंतर घेणार आहे. बी सी के दीडशे कोटीचा टेंडर जेटीचा काढला, आपले लोकांना लाभ कसे पोहोचला पाहिजे, त्यांना टेंडर कसे भेटला पाहिजे, अरे ओपन बोलतो मी, टक्केवारी कसे भेटली पाहिजे, लागले पैसे वाटा कसे भेटला पाहिजे, तो हेतूनी जेटी बांधली. एक दुसरा विषय कोस्टल रोड पण तसेच होणार आहे. आता एक मागे विषय होता, तिसरा विषय आपण आता काढला, आम्हाला जो वेगळी पिशी घ्यायची होती सातशे कोटीचा. नवी मुंबईची वसाहत आज साडेसतरा लाख लोकांची आहे, त्यामध्ये दोन लाख स्लम आहे, उरलेले पंधरा लाख फ्लॅटधारक आहे.
नवी मुंबईची प्रपोज आबादी बेलापूर ते दिघा अंदाजे पंचवीस लाख आहे, म्हणजे वीस लाख, चार लाख फ्लोटिंग आहे, म्हणजे वीस लाख लोकची वसाहत झाली, खर्च झाले नाही. आता चार लाखसाठी तुम्ही सातशे कोटी खर्च करणार आहे. हा या मुद्द्याचा आम्ही विरोध करणार आहे. पण आम्ही आमची इच्छा होती की वेगळी पिशी घेऊ.
वहाँ लोकल विधायक मौजूद थे, वहाँ पे उनका कोई विरोध नहीं है. दिखावे का विरोध क्यों कर रहे हैं? आज दिखावे का विरोध कर रहे हैं, जैसे अनजान बन रहे हैं, उनको कुछ पता नहीं था और कोई ऐसा विरोध भी नहीं है उनका. वो कहते हैं सिर्फ झाड़ नहीं कटना चाहिए. उनका तो साफ कहना है कि ये रोड को यूज़ करो, सिर्फ झाड़ मत काटो. क्यों ये रोड क्यों यूज़ करें? आपने बाइट लिया तो उनका स्टेटमेंट यही आया कि ये रोड को यूज़ कर सकते हैं, सिर्फ झाड़ मत काटो. कौन कैसे, जब ये रोड ही यूज़ करेंगे तो झाड़ तो कट ही जाएगा. तो आपका विरोधी दिखावा है, टोटली नाटक है. लोगों ने समझ चुके हैं, लोगों को हम समझाने की कोशिश भी कर रहे हैं. इसको एक जन आंदोलन में हम बदल देंगे. आपको जेटी, पार्किंग, coastal road एक बहुत बड़ा मुद्दा है, इस मुद्दे को हम छोड़ने वाले नहीं है. ये पूरे चुनाव का एक बहुत बड़ा मुद्दा रहेगा.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.